मित्रांनो, आपण आता गुणाकारामध्ये खाली खाली दोन अंकी संख्या आहे, मग तेव्हा गुणाकार कसा करायचा, मल्टिप्लाय कसं करायचं ते बघू. आता बघा, हे दोन अंक आहे, शेवटी काय 5, मग या 5 या तिन्ही नंबरला काय करायचं, मल्टिप्लाय करायचं पहिली स्टेपला. म्हणजे आता 5 2 जा 10, 10 म्हणजे इथं शेवटी 0 येतो आणि इथं बाजूला 1 काय कॅरी, जो लास्ट नंबर आहे तो खाली यायचा, फर्स्ट नंबर जो आहे तो बाजूला वरती कॅरी करायचा, हातचा द्यायचा. म्हणजे बेपंचे 10 झाले, 5 3 15, म्हणजे 5 3 जा 15, 15 आणि 1 किती आला 16, 16ची 6 कॅरी किती 1, हातचा 1 आला. परत काय 5 4 जा 20, 20 आणि 1 21. आता या संख्येने या तिन्ही संख्यांना काय केलं आपण मल्टिप्लाय केलं. आता हातचा आहे ना कट करून टाका, म्हणजे परत काउंट होणार नाही दुसऱ्यांदा. आता ही संख्या झाली ना, या संख्येवरच ना इथे 0 लिहून टाका, कोणी क्रॉस पण करतं मध्ये तरी चालतं, असं 0 लिहिलं तरी चालतं. आणि अंकाखालीच अंक लिहायचा, लक्षात ठेवा, म्हणजे बेरीज करता इथे खाली आपण ॲडिशन करू, बेरीज करू, त्यावेळी चुकणार नाही. आता बघा या नंबरची वेळ झाली, आता 4 आहे, तर 4 या तिन्ही नंबरला काय करायचं, मल्टिप्लाय करायचं, गुणाकार करायचा. 4 2 जा 8, सिंगल नंबर आहे, मग इथं तसं लिहून घेतलं, 4 2 8. आता किती 4 3 जा 12, म्हणजे 4 3 12, 12 आले ना. आता इथे 2 कॅरी किती येईल वरती 1, याला काउंट केलं, याच्या बाजूला हात चाला वरती. आता 4 4 जा 16, 16 आणि 1 17, म्हणजे 4 चौक 16 आणि 1 17, 17. आता इथे काय करायचं, प्लसचं साईन द्यायचं, चिन्ह द्यायचं अधिकचं. हे बघा आता अंकाखाली अंक येईल, म्हणजे कसं डबल एकत्र होत नाही, काउंट करायला त्रास होत नाही. 0 खाली 0, 8 आणि 6 येतात, 8 मध्ये 6 प्लस करायचं. आता 8च्या पुढे आपण 6 काउंट करू, तर 8 नंतर काय येतो 9, 9 10 11 12 13 14, 14 आले, 14शी इथे 4. आता कॅरी 1 करायचं ना, आता कॅरी 1 कुठं करू, इथे खाली करू, याच्या बाजूला, इथे वरती करा, इथे करा, चालतं. आता हे वरचा काही संबंध नाही, आता इथे कॅरी करायचं नाही, प्लस मध्ये याच्यामध्येच राहील एवढ्या याच्यामध्ये. आता हा 1 कॅरी केला बरोबर. आता 1 आणि हा 2 किती आला 3, 3 आणि हा कॅरीचा 1, आजच्याचा 1 4, मग इथे किती आला 4, 2 1 3, 3 आणि 1 4. आता इकडे किती 7 आणि 2 आहे, 7 नंतर 2 मग काउंट केले, 7 नंतर येतो 8, 8 9, मग 7 आणि 2 9, 9 आणि इथे 1 एकटाच आहे, बस मग 1 तसं लिहून घ्यायचं. हे झालं तुमचं पहिल्याचं उत्तर. ओके, आता आपण दुसरं बघू.